राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पंधरा हजार शिक्षक भरती, डी एड बी एड धारक यांना होणार फायदा. तर मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी, शालेय शिक्षण विभागाने मागितली परवानगी. दुसऱ्या टप्प्यात राज्यातील पंधरा हजारावर शिक्षकांची भरती. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी, अनुदानित व जिल्हा परिषद शाळांतील रिक्त पदापैकी ऐंशी टक्के शिक्षकांचे दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तीस जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने चौदा ते पंधरा हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठविण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तीस हजार शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती, पण त्यातील तेवीस हजार शिक्षकांचीच भरती झाली. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग या शाळात सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहेत. त्यामुळे त्या जिल्हा पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी निविदा काढून नव्याने पदभरती होणार आहे. खाजगीतील भरतीवेळी शिक्षणाचा प्रतिनिधी. खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरूनच एका पदासाठी दहा उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला आहे. पण या मुलाखतीच्या वेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित ठेवण्यात येणार असल्याने वशिलेबाजीला लगाम बसेल. कंत्राटी भरतीवर अद्याप प्रश्नचिन्ह आहे कायम. राज्यातील जिल्हा परिषदाच्या पंधरा हजाराहून अधिक शाळांची पटसंख्या एक ते वीस हजार एक ते वीसपर्यंत असून त्यातील पाच हजार शाळांची पटसंख्या दहापेक्षाही कमी आहे. त्या शाळात डी एड बी एड धारक तरुण तरुणांना कंत्राटी तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला, पण प्रक्रिया अद्याप झाली नसल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्याला होणार फायदा. जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळात सुमारे दहा टक्के जागा रिक्त आहेत. या जागांवर भरतीसाठी शिक्षक संघटना प्रयत्नशील आहेत. ही भरती झाल्यास जिल्ह्याला फायदा होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. म्हणजे शासनाने जर वरील शिक्षक भरती केली तर डी एड बी एड जे शिक्षक बेरोजगार आहेत त्या सर्व शिक्षकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जून महिन्यापूर्वी म्हणजे येणारे शैक्षणिक सत्र सन दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होण्यापूर्वी सदर भरती होणार आहे. धन्यवाद.